लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे सखी आणि कान्हा हे एकमेकांना पाहत असतात. त्यासोबतच सखी कान्हाला सांगत असते की मी खूप नशीबवान आहे, मला तुझ्यासारखा हा जोड जोडीदार भेटणार आहे. मी ह्या पिंजऱ्यातून मुक्त होणार आहे उद्या आणि त्यासोबतच मी तुझ्यासोबत आजाद होणार आहे. मला खरंच मनापासून खूप आनंद होतो आहे, कारण ह्या पिंजऱ्यातून आ आजाद व्हायची तू माझी एक किल्ली आहेस, असं म्हणून तो कान्हाला सांगत असते. पण कान्हाच्या मनामध्ये मात्र वेगळ्याच गोष्टी चालत असतात, कारण की त्याला जे काय सत्य आहे ते माहिती असतं. त्यासोबतच सखी जी आहे ती आता सगळे कपडे हे तिचं जे असतात ते पॅक करायला घेते. तर इकडे कान्हाला खूपच जास्त वाईट वाटत असतं. दुसरीकडे जिकडे सखीचे काका, दोन्ही काका एकमेकांसमोर येतात आणि त्यासोबतच एकमेकांना बोलत असतात की किती कामं आहेत आणि किती नाही ते. पुरुषोत्तम मात्र काम करत असतो, पण तिचा दुसरा काका मात्र सगळ्या गोष्टींमध्येच लुडबुड करत असतो, जे मात्र पुरुषोत्तमला आवडत नाही. इकडे पुरुषोत्तमला आता फक्त आणि फक्त विकीची वाट पाहायची असते, कारण की त्याचे प्लॅन जे असतात ते रेडी असतात आणि आता ह्यावेळी कुठला प्लॅन करणार आहे या गोष्टीची पण त्याला माहिती असते, कारण ह्यावेळी आता जो प्लॅन असणार असतो तो खरंच सगळ्यात मोठा असणार असतो, कारण ह्यावेळी सखीला आता किडनॅप करायचं असतं असा प्लॅन ह्या त्या दोघांनी एकत्र मिळून बनवलेला असतो. त्याला खूपच जीवाला घालमेल लागलेली असते की हा जो विक्की आहे तो कधी येणार आहे म्हणून. तो विकीशी सतत कॉलवरती बोलत असतो की तू कुठे पोचलास म्हणून आणि नेमकं प्लॅनमध्ये काय करायचं आहे आणि माझं काम त्या प्लॅनमध्ये काय असणार आहे या गोष्टीची तो चौकशी करत असतो. खरं तर विकी जो आहे तो आता त्याला सांगत असतो की नेमकं काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कुठे करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा हातभार काय लागणार आहे. त्यासोबतच पुरुषोत्तम मान डोलवत असतो. इकडे सरकार जे असतात ते आरशासमोर बसून ज्यूस वगैरे पित असतात, जे त्यांच्या सर्वंटने त्यांना दिलेले असतात. सरकारला प्रचंड आनंद होत असतो, कारण सखीचं आता लग्न होणार असतं. आता सखी ही जी असते ती एकवीस वर्षाची पण झालेली असते, त्यासोबतच लग्न पण होत आहे, म्हणजे आता सगळी प्रॉपर्टी जी आहे ती माझ्या नावावरती. या गोष्टीचा सरकारला खूपच जास्त आनंद होत असतो. इकडे सरकार हे मात्र आरशामध्ये पाहून बोलत असतात की सगळी प्रॉपर्टी जी आहे ती आता फक्त आणि फक्त तेजस्विनीच्या नावावरती, तर नाही नाही म्हणून बोलते तर नाही तर मनस्वीच्या नावावरती असं बोलून ती बोलत असते. मागून उर्मिला ही जोरजोरात मनस्वी मनस्वी बोलून येते. सरकारच्या हातातला ज्यूसचा जो ग्लास असतो तो डचकून खाली पडतो. त्यासोबतच इकडे जी सरकार आहे ती डचकून उभी राहते.
त्या सरकारला असं वाटतं की आता घरच्यातल्या सगळ्यांनाच माझं जे सत्य आहे ते समजलं वाटतं असं बोलून इकडे सगळेजण हे जे आहे ते पाहत असतात. इकडे सरकार ही आता उर्मिलाकडे पाहत असते, पण उर्मिला जी असते ती तर मात्र सरकारच्या मागे जी मुलगी उभी असते तिचं नाव उर मनस्विनी असतं, तिला ओरडत बोलत असते की सरकारचे नेल्स केलेस का? मी कधीपासून तुझी वाट बघते आणि तुला शोधतीये, तुला दिसत नाही का? तर सरकार जी असते ती तर आता उर्मिलावरती चिडलेली असते. ती उर्मिलेला म्हणते की तुला दिसत नाही का की मी तुझ्या समोर उभी आहे म्हणून, तर माझ्यासमोर ऑर्डर का झाडती असतो असं म्हणून तिला बोलत असते. इथे सरकार आता उर्मिलावरती चिडते, तिला म्हणते की तुला कुठला सेन्स नाही आहे, कामं नीट करता येत नाही तर त्याला बिघडू पण नकोस असं म्हणून सरकार जे असतात उर्मिलाला ओरडत असतात. उर्मिला जी असते ती आता शांत झालेली असते. खरं तर हा तिचाच आगाऊपणा असतो जे ती पुढे पुढे करायला सरकारच्या समोर जात असते. सरकार जे असतात तिला म्हणतात की जा ताबडतोब इथून आणि कोणाला तरी पाठव हे जे आहे ते पुसून घ्यायला असं म्हणून उर्मिला जी आहे ती आता खोलीच्या बाहेर निघून जाते. खरं तर इकडे जी मीनाक्षी असते ती तर आता तशीच उभी असते. सरकार ही रागाने ती रागाने खरं तर मीनाक्षीकडे पण पाहत असते. आता मीनाक्षीला सरकारचा जो काही इशारा आहे तो समजून जातो, पण ती मीनाक्षी अचानकच सरकारसमोर बोलते की जे काच फुटणं जे असतं ते अपशगुन असतं, चांगलं नसतं असं म्हणून ती बोलत असते. पण इकडे सरकार म्हणतात की माझ्यासाठी शकून अपशगुन हे काहीच नाही. इकडे सगळेजण आता कान्हाची वाट पाहत असतात. कान्हा येतो आणि सगळेजण हे कान्हाला ओवाळण्यात वगैरे बिझी असतात. सरकारच्या खोलीमध्ये माणूस जो आहे तो आता काच पुसायला येतोच, बाई पण येते. मीनाक्षीच्या त्या वाक्यामुळे खरं तर सरकारला आधी भीतीच वाटलेली असते, कारण कदाचित सगळ्या गोष्टी त्यांना खऱ्या वाटत असतात. दुसरीकडे आता सखी जी आहे ती छानपैकी तिच्या लग्नासाठी रेडी होत असते. तिला खूप जास्त असं सुंदर दिसायचं होत असतं, कारण हा तिचं आनंदाचं लग्न असतं आणि त्यासोबतच तिच्यासाठी मोकळेपणाचं लग्न असतं. खरं तर सखीला सगळ्या गोष्टी ह्या पटत नाही, पण तिला आता पटवून आणि आवडून लागू लागतात. इथे कान्हा पण हा तिच्यासाठी आणलेला असतो. त्या दोघांचा पोशाख खूपच जास्त छान असतो. त्यांनी खूपच जास्त भारी एकमेकांना मॅचिंग असे कपडे घातलेले असतात. इथे सखी जी असते ती खूपच जास्त आनंदी आणि सुंदर दिसत असते. बाहेर मीनाक्षी पण कान्हाला ओवाळत असते आणि त्यासोबतच इकडे सखी पण तयार होत असते. आतमध्ये जान्हवी जी आहे ती सखीला रेडी करत असते. सखीचा एक एक दागिना हा तिला शोभून वाटत असतो.
खरं तर तिच्या एक एक दागिन्यामागे सगळं जे हसू असतं ते सगळं सगळं कान्हासाठीच असतं. सखीला आनंद होत असतो, कारण ती जशी पण दिसतीये ती खूप जास्त सुंदर दिसतीये या गोष्टीचा तिला खूपच जास्त अभिमान वाटत असतो. दुसरीकडे कान्हा जो आहे तो आता आता जावई म्हणून त्या घरामध्ये येणार असतो. सगळ्यांना माहिती नसतं, पण त्याला ही गोष्ट माहितीच असते. खूप सारे रहस्य हे कान्हासोबत जुडलेले असतात. इकडे जे सरकार असतात ते पण आता कान्हाचं स्वागत करतात, कारण सरकारचा जावई हा कान्हा होणार असतो. इकडे सखी ही छान दिसत असते. जान्हवी पण तिला म्हणते की खरंच तुला नजर नको, तुला कोणाचीच नजर नको लागायला, कारण तू खूपच गोड दिसतीयस. हा गोडपणा सगळ्यांमध्येच येत नाही बरं, असं म्हणून ती तिला सांगत असते. सरकार तर आता वाट पाहत असतात की लवकरात लवकर ह्यांचं लग्न जे आहे ते कधी होतंय आणि सखीच्या नावावर असलेली प्रॉपर्टी माझ्या नावावर कशी येते असं ते दोघं विचारत असतात. इकडे जान्हवी आता सखीचं कौतुक करून करून थांबतच नाही. सखी कारण खरंच खूपच जास्त ही भारी दिसत असते, कारण सखीचा जो पोशाख असतो तो खूपच जास्त सुंदर असतो. इकडे कुल्फी ही सखी दीदी सखी दीदी म्हणून तिच्या खोलीमध्ये येते. ती तिला भेटते, तिला म्हणते की वाव सखी दीदी, तू किती छान दिसतेस म्हणून, मला खरंच तुझा हा जो ड्रेस आहे तो खूप आवडला, असं म्हणून ती तिचं कौतुक करत असते. आणि त्यासोबतच इकडे सखी म्हणते की अगं हो, कारण की मी छान दिसणारच, माझं लग्न आहे आज, पण तू पण काही कमी दिसत नाहीयेस. तेव्हा कुल्फी म्हणते की अगं पण तू अगदी माझ्यापेक्षा पण जास्त गोड दिसतीयस, असं म्हणून इकडे खरं तर सखी जी आहे तिला कुल्फी सगळ्या गोष्टी सांगत असते. इथे सखी आणि त्यासोबतच कुल्फी आता दोघेही इमोशनल होतात, कारण की आता सखी जी असते ते आता कुल्फीला घराबाहेर सोडून जाणार असते. ह्या गोष्टीचा दोघींना पण खूपच जास्त त्रास होत असतो. इकडे खरं तर सखी जी असते तिला माहिती असतं की एक ना एक दिवस तिला हे घर सोडावंच लागणार असतं, म्हणून ती आता फार फार इमोशनल होत नाही. कुल्फीला तिच्या जवळ घेते, तिला म्हणते की हा दिवस एक ना एक दिवस तर येणारच होता, म्हणून आपण उगाचच ह्याच्यामध्ये सॅड का व्हायचं, असं म्हणून कुल्फीला ती समजवत असते. इकडे कुल्फी जी असते ती सगळ्या गोष्टी समजूनसुद्धा घेते आणि तिला सगळ्या गोष्टी ह्या कळतातसुद्धा. इकडे क सखीला कुल्फी गळा भेट देते आणि त्यासोबतच जवळ घेते, मिठीत घेते आणि समजवते की अजिबातच मस्ती करायची नाही बरं, सगळ्या गोष्टी ह्या तुझ्या आईच्या ऐकायच्यास. दुसरीकडे किरण हा आता एक गोष्ट विसरलेला असतो.
तर तो ती कान्हाला सांगतो की मी लग्नाचे हारच आणायला विसरलो आणि चाळीतच राहिली आहेत असं म्हणून सांगतो. इकडे कान्हा किरणला म्हणतो किती हुशार आहेस रे तू, काय तू असा वेंधळेपणा करतोस, जा लवकर आणि घेऊन ये असं म्हणून किरण किरण जो आहे तो आता बाहेर पडतो आणि त्यासोबतच त्याला हार आणायला जायचे असतात. किरण हा आता बाहेर हार आणायला आणायला गेलेला असतो. खरं तर सगळ्या गोष्टींमध्ये आता त्याला खूपच जास्त घायघाय झालेली असते. इकडे जो पुरुषोत्तम आहे तो एका स्टाफला सांगतो की गेटवरची जी सिक्युरिटी आहे ती आता काढून द्या, कारण की सगळे पाहुणे हे जे आहेत ते आलेले आहेत म्हणून आपल्याला सिक्युरिटीची गरज नाही असं म्हणून इकडे लगेचच पुरुषोत्तम हे त्या स्टाफला सांगत असतो. दुसरीकडे सरकार जे असतात ती गुरुजींना म्हणते की गुरुजी जे काही लवकर मंत्रवित्र आहे पटापट पटापट सगळे तुम्ही पाठ करून घ्या किंवा बोलून घ्या पटापटा, मला खूप काम आहे असं बोलून तो म्हणतो. इकडे बाहेर जो किरण आहे तो जात असतो तेव्हा पाहतो की त्याच्या पायाला खूप सारे मुंग्या ह्या चावत आहेत. तेव्हा लगेचच तो तिकडच्या सिक्युरिटीला बोलवतो आणि म्हणतो की अहो इथे किती मुंग्या आहेत, तुम्हाला दिसत नाही आहे का? इथे एखाद्या पाहुण्याला वगैरे ते चावल्या वगैरे तर कसं वाटेल, अजिबातच चांगलं वाटणार नाही ना. तेव्हा लवकर जा आणि काही ना काहीतरी औषध इकडे टाका असं म्हणून सांगतो आणि तसं तोही तिकडून निघून जातो. तर जसा तो तिकडून निघून जातो तर इकडे बंगल्याच्या बाहेर दुसरे कोणाचीही नसून तर विक्कीची गाडीही आलेली असते. खरं तर तो तिला आता किडनॅप करायला आलेला असतो. तेव्हा इकडे सरकार जे असतात ते खरं तर खूपच जास्त आनंदात असतात, कारण त्यांना वाटतं की वि आता सगळ्या गोष्टी ह्या सुरळीत होतील. सखी पण लवकरात लवकर खाली आली की म्हणजे सगळ्या गोष्टी ह्या सॉर्टेड झाल्याच असं समजा. असं म्हणून इकडे खरं तर आता सखीचं आणि कान्हाचं सगळ्या गोष्टी ह्या सुरू असतात. तेव्हा इकडे खरं तर उर्मिला आणि त्यासोबतच मीनाक्षी या दोघी पण पाहत असतात. सरकार आणि कान्हा हे एकमेकांना पाहतच असतात की नेमकं ह्यांचं जे काय आहे ते काय चाललं आहे. सखी येते खाली तर कान्हा हा सखीला पाहतच असतो. कान्हाची नजर ही अजिबातच खाली पडतच नाही, ती फक्त आणि फक्त सखीवरच असते. इकडे खरं तर दाभाडे मावशी हे कान्हाला म्हणतात की जा तू तुझे सगळे रीत वगैरे जे आहेत ते करून घे, पूर्ण कर, म्हणजे आपल्या सगळ्या गोष्टीचा मस्तपैकी छान होत जातील असं म्हणून त्याला सांगत असतो. इथे खरं तर कान्हा जो आहे त्याला आता अचानकच मध्ये एक फोन येतो जो की त्याला घ्यायचाच असतो, कारण तो खूप जास्त महत्त्वाचा असतो. इकडे खरं तर आता दुसरीकडे पुरुषोत्तम हा आता विकीच्या कॉलची वाट असतो. विकीचा कॉल येतो आणि विकी म्हणतो की खरं तर सगळ्या गोष्टी ह्या अरेंज झाल्यात ना, कारण मलासुद्धा आता ह्या लग्नामध्ये यायचंच आहे, कारण की ह्या लग्नामध्ये आता माझासुद्धा जीव अडकलेला आहे. काहीही करून मला सखीला तिच्या इकडून पळवावीच लागेल, कारण की विकीला हे लग्न अजिबातच होऊन द्यायचं नसतं. तो सतत बोलतो की विकीचा चाम हा कधीच संपत नाही. आणि त्यासोबतच इकडे आता त्या दोघांची प्लॅनिंग जी असते ती चालू असते. विकी हा पुरुषोत्तमला सांगतो की तुमच्या बायकोचं खूप चांगलं जमतं बरं का सखीसोबत, मग तुम्ही तिला तिच्याकडे पाठवा आणि जर पुढे काय अडलंच तर तुम्ही तुम्ही जास्तीत जास्त मदत करायला जाऊ शकता ना, असं म्हणून त्याला सांगत असतो. इकडे खरं तर आता पुरुषोत्तमला विकीचा जो काय प्लॅन आहे तो समजून जातो की नेमकं त्याला आता त्याच्यावरती काय बोलायचं आहे. तेव्हा इकडे विकी हा आता वाट बघत थांबलेला असतो की आता ह्या लोकं कधी लवकरात लवकर सखीला बाहेर पाठवत आहेत आणि जशी सखी बाहेर येईल तशी मी लगेचच त्याला गाडीमध्ये टाकेल आणि लांब घेऊन जाईल. काळजी करू नका, कारण मी तिच्यासोबत असं तसं काहीच करणार नाही आहे. मला अजिबातच तिच्यासोबत असं सगळं काय करायची गरज नाही आहे, असं म्हणून सखीला तो सांगत असतो. इकडे आता जी मीनाक्षी असते ती पुरुषोत्तमकडे जाते. तर पुरुषोत्तम हा मीनाक्षीला जो काय प्लॅन ठरला आहे सगळा प्लॅन हा मीनाक्षीला सांगून टाकतो. आता मीनाक्षीला तिचं जे काम असतं ते चोखपणे करायचं असतं. खरं तर इकडे आता विकी जो आहे तो कंटिन्युअसली पुरुषोत्तमला कॉल करत असतो, कारण की पुरुषोत्तमला आता काही करून सखीला बाहेर पाठवायचं असतं. तेव्हा इकडे जी सरकार असते ती तर वाटच बघत असते की नेमकं कधी येते ते म्हणून. तेव्हा इकडे खरं तर आता सरकार पण वाट बघत असतात, तर इकडे सगळेजण हे वाटच पाहत असतात. तर सखीकडे आता जी मीनाक्षी आहे ती लगोलग जाते. त्यासोबतच सखीला म्हणते की तू खूपच भारी दिसतेस बरं का सखी, असं म्हणून ती तिला समजवत असते. सखीला तर पहिल्यांदा कुठल्याच गोष्टी ह्या समजून येत नाही की नेमकं काय चाललं आणि काय नाही ते. तेव्हा इकडे सखी जी असते ती आरशामध्ये पाहून स्वतःशीच बोलत असते. ती म्हणत असते की सगळ्या गोष्टी तर नीट झाल्यात, पण त्यांना आवडती की नाही हे मात्र मला माहिती नाही, त्यांनाच म्हणजे कान्हाला. तेव्हा इकडे मीनाक्षी जी असते ती खरं तर सखीला सांगते की तुझा जेव्हा जन्म झाला होता तेव्हा एक बाबांनी तुला आशीर्वाद दिला होता आणि त्या आशीर्वाद तुझ्या पाठीशी अजूनही आहे. तर इकडे सखी म्हणते की खरंच मला खूप आवडेल त्या बाबांना भेटायला. तेव्हा इथे लगेचच मीनाक्षी जी असते ती सखीला म्हणते की हो ना, मग चल माझ्यासोबत खाली, असं म्हणून ती त्याला सांगायला होते. तेव्हा इकडे खरं तर आता जी सगळेजण आहेत ते आता सखीला म्हणतात की जा खाली. तेव्हा इकडे सखीला ती सांगत असते. तेव्हा इकडे लगेचच मीनाक्षी बोलते, पण ते तुला घराच्या बाहेर भेटतील, अजिबातच इकडे तुला भेटणार नाही, असं म्हणून ते तिला सांगत असतात. खरं तर आता जी सखी आहे ती आता रेडी होते. ती म्हणते की ठीक आहे चालेल, जर मला त्यांना भेटायचं असेल, ते इतकेच चांगलेत तर मी त्यांना घराच्या बाहेरसुद्धा जाईल, त्यांना भेटेल, असं म्हणून इकडे खरं तर सखी जी आहे ती बोलत असते. इकडे खरं तर आता सगळ्या गोष्टी ह्या उलट्यापलट्या झालेल्या असतात, कारण की सखीनी हा निर्णय चुकीचा घेतलेला असतो की ती आता घराबाहेर जाणार आहे म्हणून. पण घराबाहेर गेल्यावरती तिची जी हालत होणार होती ही आता तिला पण कदाचित माहीत नसणार आहे. तेव्हा इकडे खरं तर आता गुरुजी असतात ते कान्हाला समोर बोलवतात पूजा करण्यासाठी. कान्हा हा समोर येतो आणि पूजेला बसलेलाच असतो. त्यासोबतच इकडे कान्हा जो आहे त्याला आता असं होतं की काय झालंय म्हणून नेमकं. तेव्हा इकडे लगेचच कान्हा जो आहे तो पाहतो की त्याला अर्जंट फोन कॉल येतोय. तर लगेचच त्याला तो फोन घ्यायचा असतो म्हणून तो तो फोन उचलतो आणि उठून लगेचच तो बाहेर जातो. तो म्हणतो की माझा खूप महत्त्वाचा कॉल आहे, नाहीतर मी कधीच सोडला असता, असं म्हणून तो त्याला सांगत असतो. इकडे खरं तर आता जो कान्हा आहे तो खूपच दुःखी असतो. दाभाडे मावशी तर कान्हाला नको नको त्या गोष्टीवरती चिडवत असतात, कारण कान्हा हा वागतो पण तसा. कान्हा म्हण दाभाडे मावशी म्हणतात सुद्धा की अरे किरणला कॉल कर, बघ जरा राहिले तरी तो कुठे म्हणून, असं म्हणून कान्हा हा लगेचच किरणला कॉल करतो. इकडे कान्हासमोर ज्वेलरी आणि सगळ्या गोष्टी आलेल्या असतात आणि त्यासोबतच दुसरीकडे कान्हा, तरीसुद्धा कान्हाला एक गोष्ट मात्र माहिती असते की काही केलं तरी सरकारला फक्त आणि फक्त प्रॉपर्टी पाहिजे. इकडे जी सख्खी असते ती रेडी होते, ठीक आहे मी जाते त्याला बाहेर भेटायला, पण काही प्रॉब्लेम नाही होणार ना, असं म्हणून ती खरं तर त्याला सांगत असते. तर मीनाक्षी बोलते की नाही, तसं काही प्रॉब्लेम नाही होणार, तू बिनधास्तपणे जाऊ शकतेस, तुला हवं तसं जाऊ शकतेस. तर इकडे खरं तर सखी म्हणते की माझी आई ही माझी आई कधीच राहू शकली नाही, तिने सगळ्या व्यक्तींना माझ्यापासून प्लस स्वतःपासून पण दूर लोटत गेली. खरं तर ही माझी आईच नाही आहे या गोष्टीवरती मला खूप जास्त डाऊट येतो, मला खूप जास्त वाईट वाटतं, पण सरकारचं आता ह्यांच्यापुढे कोणाचंच चालणार असं म्हणून सखी जी आहे ती आता त्या माणसाला म्हणजे त्या बाबाला बाहेर भेटायला निघून जाते. खरं तर इथे आता विकी जो असतो तो फक्त आणि फक्त सखीच्याच वाटमध्ये असतो. त्याचं असं असतं की कधी एकदाची सखी होईल, मला राहवत नाही आहे असं म्हणून तो बोलत असतो. इकडे खरं तर आता सखी जी असते ती शांत आणि निर्मळ मनाने आलेली असते. खरं तर इकडे जसं तो ओळतो तसं पाहतो की सखी नाही आली आहे अजून म्हणून. तेव्हा लगेचच इकडे खरं तर जेव्हा जो विक्की आहे तो बघायला जातोच थोडासा पुढे, तेव्हा पाहतो की कान्हा जो आहे तो आता बाहेर आलाय फोनवरती बोलत बोलत. तेव्हा इकडे विक्की जो आहे तो आता साईडला उभा राहतो आणि बघतो की कान्हा जो आहे तो आतमध्ये गेला का म्हणून. इकडे सखी बाहेर आलेली असते तर तिला मध्येच तिचा काका सापडतो. काका तिला म्हणतो की खरंच तू खूप सुंदर दिसतेस म्हणून, इतकं सुंदर कोणी दिसतं का वेडाबाई, असं म्हणून त्यांना सांगत असतो. तर तिकडे मीनाक्षी पण येते आणि मीनाक्षी ही त्या काकांना कामामध्ये लावते. काकाला आता कळतं की त्याला खूप कामं आहेत म्हणून तो सखीशी बोलायचं थांबवतो.
सखी जी आहे ती आता सगळ्या गोष्टी ह्या करत असते. त्यासोबतच इकडे सखीला सगळ्या गोष्टी ह्या कराव्याच लागलेल्या असतात, कारण सखीचं ऑफकोर्स लग्न असतं.
आणि परत भरायला पण
तेव्हा इकडे खरं तर कान्हा जो आहे तो बाहेर असतो आणि जी मीनाक्षी सखीला बाहेर पाठवण्यामध्ये वाट पाहत असते. इथे खरं तर आता जो कान्हा आहे तो फोनवर बोलत असतो, तर सखी ही जी आहे ती बाहेर येते आणि शोधते की कान्हा हा नेमका कुठे आहे आणि यांनी मला कशाला बोलवलं असेल आणि सगळ्या गोष्टी ह्या सॉर्ट आउट झाल्या का आमच्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी त्याला बोलायच्या असतात.
काय प्रोसेस असेल ना त्याची.
पुरुषोत्तम पाहतो की नेमकं काय चाललंय हे, कान्हा पण बाहेर आणि सखी पण बाहेर, तर त्याला अजिबातच ही गोष्ट खपत नाही. तो म्हणतो की ही चुकीचे आहे.
हाय हाय.
तेव्हा इकडे खरं तर कान्हा दुसऱ्या बाजूला फोनवर बोलत असतो, तर इकडे काही जण हे जे आहे ते टोप वगैरे घेऊन जात असतात आणि त्यांच्याचमधून सखी जी आहे ती बाजूने गेलेली असते. खरं तर कान्हाला सखी आणि सखीला कान्हा ह्या दोघांनाही एकमेक दिसत नाहीत. खरं तर त्या टोप ताटामुळे झालेली असावे, म्हणूनच त्या दोघांना एकमेकांचं दिसत नाही. तेव्हा इकडे खरं तर आता कान्हा जो आहे तो वाट पाहतो की नेमकं कधी येतील आणि इकडे कधी मला.